तिने काय युक्ती केली, मी ठरवलेल्या मुलाशीच या मुलीचं लग्न लावतं लाव लावेल म्हणे. मग तिने काय डोकं चालवलं, ते रुखवतचे लाडू, तुमच्याकडे काय म्हणतात, शेवंती रुखवत, ते रुखवतचे लाडू ते फसवा फसवीचे असतात बोलती. आपण प्रत्येक ते ना म्हणजे जायला येत, त्या दिसायला फक्त मोठा दिसत, पण तेच ना काही आंबाना कोया. तुमच्याकडे काय वेगळा वेगळा प्रकार होईल, काहीतरी असे फसवा फसवीचे तीनमध्ये काहीतरी घातलेलं असतं, वरून नुसता लाडूचा आकार दिलेला असतो. या राणीने काय डोकं चालवलं, एक मातीचं मडकं घेतलं, मडक्यामध्ये मुलीला घातलं आणि वरून लाडूचा आकार दिला. आणि हा लाडू हे ताट पारावर घेऊन जायचं, शेवंतीचं ताट चाललं म्हणून, आणि हळूच तिथं या मुलीला काढायचं आणि या मुलीचं लग्न आपण ठरवलेल्या राजपुत्राशी, असं राणीचं डोकं, राणीचा विचार. म्हणून तिने मडकं आणलं, मडक्यामध्ये मुलीला घातलं, वरून लाडूचा आकार दिला, तो लाडू परातीमध्ये ठेवला. चालली ती परात ते पाराकडे. इकडे गरुड आणि तो भिकारी मुलगा बोलतो, तो भिकारी मुलगा म्हणतो, गरुडा तुला पंख आहे, तू इकडे तिकडे उडून खाऊन येशील मला, म्हणजे मी व्यवस्था करतो, काय मला खायला पाहिजे, आता वेळ झालेली आहे माझी खायची, काही काळजी करू नको, मी आणतो म्हणे. गरुडाने मारली भरारी. आता गरुडाची भरारी, ती भरारी मारता मारता गरुडाला नेमका हाऊस लाडू दिसला. ऐकतात ना, गरुडाने तो लाडू बघितला, म्हणे बापरे चांगले म्हणे. गरुडाने जेव्हा लाडू उचलला, त्या लाडू धरणाऱ्याला उचललं नाही त्याने, नुसतं लाडू उचलला आणि तो लाडू नेऊन त्या मुलापुढे ठेवला. बघ रे केवढा लाडू आहे, आपला चार महिन्यांनी निघी जाती म्हणे. फोड म्हणे, फोडलं मडकं, मडकातून मुलगी. ओ बापरे, अहो दुसरा राखीव मेंबर, हे काय? ती मुलगी म्हणले मी कोणीकडे इकडे कशी काय? ती मुलगी त्यांच्याकडे पाहते, ते एकमेकाकडे पाहतात. शेवटी ब्रह्मदेव पटकन खाली उतरले आणि उतरल्यानंतर ब्रह्मदेवाने विचार न करता सांगितलं, हे वेळ घालू नका, मुहूर्त टाळू नका. त्या मुलीला सांगितलं तू हार घे, त्या मुलाला सांगितलं तू हार घे. दोघांच्या हातात हार दिले आणि ब्रह्मदेव सुरुवात करतो. ब्रह्मदेव म्हणू लागला, राजा भीमक रुक्मिणी नयनी देखोनी चिंता करी ही कन्या सगुण परी नृपवरा. काय टकलंय ऐकी राहिलं.
बोलता एकाग्र होईल, आनंदच वाटतो म्हणा. थोडक्यात सांगतो, त्या ब्रह्मदेवाने तदेव लग्नम सुदिनं तदेव ताराबलम विद्याबलम चंद्रबलम तदेव लक्ष्मीपते मनसा स्मरण. कडकड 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 गजर झाला, लग्न लागलं, टाळी लागली, त्या मुलाला तीच मुलगी दिली. विठाला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
ऐकतात ना सर्वच नाही. विष्णू पुराणातलं मजेदार गोड भाग आहे. काय कळलं तुम्हाला? मी कशा करता सांगितलं बरं हे? म्हणजे जे आपल्या कर्मात प्रारब्धात असतं त्याच्यात बदल होत नाही. नाही. तंतोतंत तुम्ही किती बी बदल करण्याचा प्रयत्न करा, कधी बदल होत नाही. आणखीन उदाहरण बघा तुम्ही विष्णू पुराणातलं, पण आपला टाइम संपून गेलेला आहे, एका कीर्तनात सर्वच अवघड जातं. हा, रामाचा सीतेचा वियोग झाला, दोन वेळा वियोग झालेला. तुम्ही रामायण बघा, रामाचा आणि सीतेचा एकदा रावण घेऊन गेला लंकेत तेव्हा, आणि एकदा लक्ष्मणाला पोचवायला लावलंय. तो धोबी बोलला ना, त्या धोबी बोलल्यावरून पुन्हा असं दोन वेळा वियोग घडला. ज्ञानोबारायांनी एका अभंगात वर्णन केलेले, कर्मे दशरथ वियोगे मेला, कर्मे रावण क्षयो पावला, कर्मे श्रीराम वनवासा गेला, वियोग घडला सीतादेवी. सीतेचा म्हणजे देवांना सुद्धा कर्म चुकलं नाही, देवाच्या बापाला दशरथाला कर्म, अशा प्रकारचं कर्म या कर्म परगवळणी बरं काय पहिल्या, नंतर उपासना परगवळणी या लेखी आहेत आणि ज्ञान परगवळणी ह्या सासवा आहेत. मग अशा तीन प्रकारच्या गवळणी, कोणी सुना कोणी लेकी कोणी एकी स्वतंत्रा. ज्या स्वतंत्र गवळणी होत्या ज्ञानपर, त्या भगवंताशी एकरूप झाल्यात. आणि भगवान म्हणतात मला ते ज्ञानी भक्त आवडतात. ज्ञानित्वात्मैव मे मतम, गीतेचा सातवा अध्यायाचा श्लोक आहे बरं का. ज्ञानी भक्त माझा आत्मा आहे, ज्ञानी भक्त मला आवडतात, त्यांनी मला सर्वस्व अर्पण केलेले आहे. ऐका जरा, इतर जे भक्त आहेत ना ते स्वार्थाकरता भक्ती करतात, त्यांच्या स्वतः करता. उदाहरणार्थ चार प्रकार सांगितले, आर्त, अर्थार्थी, जिज्ञासू आणि ज्ञानी. चतुर्विधा भजन्ते माम ज्ञानीचे वरतर्षभ, आर्तो जिज्ञासुरर्थार्थी ज्ञानीचे, असे चार भक्त सांगितले गीतेच्या सातव्या अध्यायात. पण मला या तीन भक्तापेक्षा ज्ञानी भक्त आवडतो, तो माझा आत्मा आहे, त्याने मला सर्वस्व दिले. आणि जे ज्ञानी भक्त एक रूपाने भगवंताची भक्ती करतात, लोक त्यांना कोणी चांगलं म्हणत. मग तुकोबा म्हणतात त्यांची निंदा करतात, त्यांची धिंद काढतात, त्या ज्ञानी भक्ताची अभंगाच्या दुसऱ्या चरणातून
अवघे जाती अवघियाची जगनिंद अवघियाची जगनिंद अवघियाची जगनिंद
वा, फार गोड महाराज, फार सुंदर, फार सुंदर. अवघेयाचे जगनिंद्य झाली धिंद सारखी. अवघे म्हणजे सर्व बाजूनी जग त्याची निंदा करतात. जे ज्ञानी भक्त आहेत, जे भगवंताची खरी उपासना भक्ती करतात, लोक त्यांना दोष दिल्याशिवाय, नाव ठेवल्याशिवाय राहत नाही. किती किती निंदा केली, किती छळ केला. आमच्या तुकोबारायांचा एक अभंग तुम्ही बघितला ना, अंगावर रोमांची उभे राहतात. फार गोड अभंग आहे तुकोबारायांचा. तुकोबाराय म्हणतात, काय खावे आता कुणीकडे जावे, गावात राहावे कुणी पडे, कोपला पाटील अविची. बरं का, सर्वच अभंग बघितला ना, एकांतात म्हणावं, अंगावर असे रोमांची उभे राहतात. किती छळ. गावातले लोक कोणी चांगलं म्हणत, गावाचा पाटील कोपला रागवला, तो म्हणतो तू गावात राहायचं नाही. मग त्यांनी भंडाऱ्या भामचंद्र्या गोरड्या डोंगरावर जावं आणि तिथं उपाशी तापाशी त्यांनी भजन करावं. बरं काय, किती कठीण परिस्थिती. ज्ञानोबारायांना मधुकरी दिली नाही कोणी, मधुकरी दिली नाही. आणि आता दुया दया दुधाच्या घागरीच्या घागरी ओततात त्यांच्या समाधीवर. पण ते असताना किती छळ झाला. अवघे याचे जगनिंद्य झाली धिंद सारखी. आणि शेवटी जे निंदा करतात ना, जे छळ करतात, ज्यांनी धिंद काढली, बरं तुकोबाराय म्हणतात त्या भक्तांना, त्यांना बोलू द्या, त्यांना निंदा छळ करू द्या, त्यांच्याकडे लक्ष देऊ नको. पण असे कोण कोण होते तर ते तुकोबाराय अभंगाच्या तिसऱ्या चरणात.
हो.
अवघ्या अवघ्या चोरा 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 विना माय बापा, विना माय बापा, विनवरा माय बापा, विनवरा माय बापा, रामाय बापा.
वा वा वा, तेजस महाराज फार फार रोमांच उभे करून दिलं. फार गोड, फार गोड. अवघ्या अवघ्या चोरा विनवरा माय बापा. तिसऱ्या चरणात तुकोबाराय म्हणतात, तुम्ही किती लोकांनी निंदा केली, छळ केला, धिंद काढली, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका बरं का. तुम्ही चोरून का होईना भक्ती करा, हा, पण हे छळ निंदा करणारे कोण होते? तर महाराज सांगतात या चरणाच्या उत्तरार्धात विनवरा माये बापा. ऐकतात ना जरा नीट लक्ष अर्थ ऐका. विनवरा ज्याला वरलेले असा नवरा, आणि आई बाप म्हणजे स्वतःचा पती आणि आई बाप हे सुद्धा परमार्थाला अडथळा करतात, हे सुद्धा परमार्थ करू द्यायला तयार नाहीये. मग तुकोबाराय म्हणतात तुम्ही त्यांच्याकडे लक्ष देऊच नका, घरातल्या लोकांकडे बी लक्ष देऊ नका, बाहेरच्या लोकांकडे बी लक्ष देऊ नका. तुम्ही आता जे ब्रीद भक्ती करण्याचं ठरवलंय, हातात घेतलंय ना, मग तुम्ही अशी भक्ती अशी सेवा करा, तुमच्या जीवावर आलं तरी तुम्ही ती भक्ती ती सेवा सोडू नका. तुकोबाराय म्हणतात तुका म्हणे करा सेवा, तुका म्हणे करा सेवा,
तुका म्हणे करा सेवा, तुका म्हणे करा सेवा.
आले जीवावर तरी,
आले जीवावरी तरी,
आले जीवावर तरी,
आले जीवावरी तरी.
अवघियाचे जग निंद, अवघियाचे जग निंद.
आगे आले जगनीला, आगे आले जगनीला.
वा तुका म्हणे करा सेवा, आले जीवावरी तरी. तुमच्या जीवावर आलं ना तरी तुम्ही त्या प्रभूची सेवा करा, बाकीच्यांकडे लक्ष देऊ नका, तुम्ही त्यांच्याकडे पाहू नका बरं का. मग ते किती का तुम्हाला निंदा करीत ना, किती का धिंद काढत ना, अवघियाचे जगनिंद झाली दिंद सारखी. विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, हरे रे विठोबा रखुमाई. देव तुकाराम भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, तुकाराम महाराज की जय, महाराज की जय, महाराज की जय. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, रखुमाई.
वा. ज्यांनी आता हार अर्पण केला त्यांची दरवर्षाची ही काल्याच्या कीर्तनाची सेवा आहे. मी म्हणतो ना, असे भाग्यवान क्वचित आहे. भगवान कुणालाही बुद्धी देईल सांगता येणार नाही. यावर्षी सात जणांनी आठ जणांनी कीर्तनकाराची सेवा घेतली, पुन्हा चौदा जण भोजनाचे अधिकारी होते, मानकरी होते, त्यांनी संत भोजन दिलं चौदा जणांनी. मी तुमचा म्हणून सांगतो आता मुद्दाम, ज्या भाग्यवंतांना संतश्रेष्ठ मीराबाई, मेवाडचा रणव्याघ्र राणा प्रताप, भगवान परमात्मा रामप्रभू कोणाला बुद्धी देतोय, अख्ख्या महाराष्ट्रात मी नावलौकिक करतो, अख्ख्या महाराष्ट्रात सांगतो, ज्या भाग्यवंतांना पुढच्या वर्षाची संत भोजन सेवा घ्यायची असेल, ज्या भाग्यवंतांना पुढच्या वर्षाचे कीर्तन घ्यायचे असतील, त्यांनी जर इथं नावलौकिक केलं, मी अखंड महाराष्ट्रात सांगेल, त्या भाग्यवंतांनी आपलं नाव सांगावं. बरं काय, भाग्यवंतांनी नीट लक्षपूर्वक ऐका. वाटल्यास नुसती मिळवणी करतो तोपर्यंत तुम्हाला काय भगवान मीराबाई बुद्धी देते ऐका जरा. आणि आपल्या या पिंपळदरच्या या नियोजनावर मी महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी अशाच प्रकारचं सप्ताहाचं नियोजन केलं. मी रात्री बी सांगितलं तसं, पण बऱ्याच ठिकाणी अशाच प्रकार सप्ताहाचं नियोजन केलं. कितीतरी भाग्यवान. आता या वर्षाचा महाप्रसादाचा जो दाता आहे
पोपट भाऊसिंग मांडवडे मांडवडे.
पोपट भावशिंग मांडवडे, वा काय भाग्यवान आहे. या वर्षाचा असा पर्व काळ आहे, तीनशे पंच्याहत्तर वर्षाने असा योग आलेला आहे. किती? तीनशे पंच्याहत्तर वर्षांनी असा योग आला आणि या पर्व काळात ते भोजन. आता तसं जर बघितलं महाप्रसाद, मला असं वाटतं संजू नाना तुमचं बोललेलं होतं या वर्षाचं, पण काहीतरी तुम्ही पुढे सांगितलं यांना, म्हणजे मी करतो यांनी सांगितलं पोपटदादांनी, मग त्यांना आता करू दिलं. पण पुढच्या वर्षाचं महाप्रसादाचं योगदान आमचे नानासाहेब संजू नानांचं पुढच्या वर्षाचं महाप्रसाद ऐका ना, महाप्रसादाचं फार मोठं योगदान. एवढं महाप्रसाद देतात, एक एक अन्नदान, एक एक असा कण, इथला एक कण इतका महत्वाचा असतो. शुक खाये एक शीत घंटा वाजे अनंत असं वर्णन केले नामदेव महाराज. पांडवांच्या यज्ञामध्ये एक शु एक शीत शुकाचार्याने खाल्लं होतं, त्याचा इतका उपकार झाला होता शुकाचार्याला त्या उपकाराची फेड करण्याकरता राजा परीक्षितीला भागवत सांगावं लागलं. आता दोन वर्ष गुरुजी तुमचं होतं ना,
हो हो बरं ठीक आहे. निकम.
आमच्या निकम गुरुजींचं दोन वर्ष फार व्यवस्थित तुम्ही जबरदस्त दिलं. पिंपळदरमध्ये कीर्तनकाराची सेवा कोणी घेतली? रात्री तसं सांगितलं नाही, बोलल्या गेलं नाही. रात्रीची कीर्तनकारा कीर्तनाची सेवा आमचे समाधान भाऊ, त्यांचे वडील नाना रायसिंग दुधा पवार, आमचे रायसिंग नाना यांची रात्री कीर्तनाची सेवा. हा, आणि आजची कीर्तनाची सेवा ज्यांनी माळ अर्पण केली अंबर दादा यांनी तर कायमच सांगितलंय म्हणे, जोपर्यंत आमच्याकडून होत येईल तोपर्यंत मी काल्याची नाशिकहून इथं येतात. नाशिक काय भाग्य आहे, किती किती पुण्य आहे, किती महत्व महत्वाचा विचार आहे. ऐकतात ना, नीट लक्षपूर्वक ऐका. असे क्वचित राहतात भाग्यवान. हा, नीट लक्षपूर्वक.